जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, फायनली तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, प्रेमाने आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती एक 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा म्हणजे 10,000 शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलो. हा एक महत्त्वपूर्ण टप्पा पार झालेला आहे. यामध्ये जी तुमची मिळालेली साथ आहे, जे तुम्ही दिलेलं प्रेम आहे, हे पुढे असंच राहू द्या. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात, त्याचबरोबर कोणती रिअल जी काय फॅक्ट माहिती असेल ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला शेतकऱ्यांसाठी मिळत राहील. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सजेस्ट करा की तुम्ही सर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा, अशा टॉपिकवरती आम्हाला माहिती पाहिजे. त्यानुसार मी तुम्हाला योग्य असे मार्गदर्शनपूरक असे व्हिडिओ जे मलाही जमत नसतील तर मी दुसऱ्या सरांचं मार्गदर्शन घेऊन तुमच्यासाठी अवेलेबल करेन. आणि फायनली मी एक अनाऊन्समेंट करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आपल्या चॅनलवरती जे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले त्या अनुषंगाने आपण लवकरच आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती एक शेतकऱ्यांसाठी एक शॉर्ट मूवी घेऊन येत आहे, ज्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांची चाललेली परिस्थिती, जो नवीन युवा बेरोजगार आहे, जो या धंद्याकडे वळलेला आहे आणि त्याची जी चाललेली हालाकीची परिस्थिती आहे, त्याचबरोबर आपले जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि जी सध्याची ग्राउंड लेवलची परिस्थिती आहे, असा एक पूर्ण फुल पॅकेज एक 5 ते 6 मिनिटाचा आपण आपल्या चॅनलवरती एक शॉर्ट मूवी आणणार आहोत. मी आशा करतो की तुम्ही जसं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम दिले तसंच त्या व्हिडिओलाही प्रेम द्याल. आणि मी हा अनाऊन्समेंट आधी का करतोय, तर मी ठरवलेलं की जेव्हा 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हाच आपण आपल्या चॅनलवरती एक चांगला बेस असताना आपण ती मूवी अपलोड करायची आणि त्याचं लवकरच शूटिंग लवकरच चालू होणार आहे. आणि मी आशा करतो की तुम्हाला ते आवडेलच आणि त्याचबरोबर तुम्ही त्याच्याशी रिलेट कराल असं ती बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त माणसांपर्यंत आधी माहिती पडावं की आपल्या ह्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे तो. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि बऱ्याच माणसांपर्यंत त्याचे नोटिफिकेशन जात नाहीत, बऱ्याच शेतकऱ्यांना ते पाहता येत नाही आणि त्यामुळे त्याचे व्ह्यूज कमी होतात. आणि एक कॉन्टेंट चांगला जरी असला तरी तो कॉन्टेंट जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळेच मी म्हटलं की आधी आपण याची अनाऊन्समेंट करावी. तर आशा करतो की ज्या प्रकारे तुम्ही 10,000 सबस्क्रायबरचा किंवा 10,000 शेतकऱ्यांपर्यंत मला पोहोचवलं आहे, त्याच प्रकारे अजून 10,000चे लाख शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही मला लवकरात लवकर पोहोचवाल. आपली माहिती त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. पशुपालन करताना त्यांचा व्यवसाय हा कुठल्याही प्रकारे तोट्यात जाणार नाही, त्याचबरोबर त्यांना योग्य असं मार्गदर्शन मिळेल. त्या अनुषंगाने जो आपण हा हेतू धरून किंवा ह्या मानसने जो आपण आपला चॅनल चालू केलेला आहे तो थॉट आपला असा शेवटपर्यंत राहील आणि आपल्या पशुपालकाचा फायदा होईल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि लवकरच आपली शॉर्ट मूवी येत आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय महाराष्ट्र.